रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला आता आता कडक उन्हाळा सुरू झालेला आहे, थंडी एकदम कमी झालेली आहे. आणि आता आपण काय करायचं, आता हे नाचणी एकदम थंड असते, कोणी नाचणी म्हणते, कोणी नागिले म्हणते. आता बरेच बरेच जण आता नाचणीच्या पापड्या वगैरे घालायला सुरुवात करतात, कारण नाचणीचं चांगलं असते, नाचणी शरीरासाठी थंडावा देणारे असते. तर चला म्हणलं आपण पण, मी पण पाय काय केलेलं आहे, नाचणी आणून भिजवून मोड आणून तिचं नाचणी सत्व घरीच तयार केलेले आहे. माझ्या माझ्या घरात छोटंसं बाळ आहे, नातू माझा, त्याच्यासाठी आम्ही घरचंच नाच नाचणी सत्व त्याला पेज करून पाजतो. आणि चला म्हणलं आज सगळ्यांनी घरातल्या मेंबरनी नाचणीचं आंबील पण करून करावं म्हणलं. तर ही नाचणी सत्वाचं पावडर म्हणजे हे नाचणी म्हणजे हे शरीराला थंडावा देणार आहे. तर आज आम्ही सगळ्यासाठी आज आंबील करणार आहोत. तर आता दुपार झालेली आहे, तर त्यासाठी पहा हे लाकडाची शेगडी आहे, हे पाय पेटवलेले आणि याच्यावर हे आम्ही मातीच्या भांड्यामध्येच आंबील तयार करणार आहेत, कारण खूप असं पौष्टिक असतं शरीरासाठी आणि थंडगार असं असते. तर आता याच्यात काय करायचं, याच्यात पाणी घालायचं. तर घरात किती लोक आहेत त्यानुसार घालायचं पाणी, एक एक ग्लास यावा प्र प्रत्येकाला असं. काय करायचं, या पाण्याला अगोदर खळखळ उकळी येऊन द्यायची. तर पहा हे एक किलो नाचणी आणून धुवून याचे पूर्ण सगळं म्हणजे मोड आणले, ह्याचे दोन तीन दिवस भिजवून असं सगळं नाचणी सत्व मी घरी तयार केलेलं आहे. माझ्या छोट्या नातू आहे घरात बाळ, त्याच्यासाठी विकत आणण्यापेक्षा घरचं खूप चांगलं म्हणून आम्ही नाचणी सत्व तयार केलेलं. त्याला दररोज याची पेज पाट करून पाट पाजतो, तो खूप छान तो पण आवडीनं पितो आणि शेवटी शरीराला पौष्टिक पण असतं बाळाच्या मोठ्या माणसाच्या. तर ह्या पाहिजे त्याच्यातलं मला चला आज आपण आंबील करू. तर त्यासाठी मी हे एक वाटी घेतलेले नाचणीचं पीठ, आणखीन थोडं घेणार आहे. आणि कमी जास्त झालं तरी काही नाही, एवढं काय असं प्रमाण वगैरे काही नाही. इथं पाण्याला उकळी येईपर्यंत तर हे नाचणीचं पीठ आहे ना, तर थोडं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर पहा अशी पातळ पेस्ट करून ठेवलेली नाचणीची. आता हे पाणी पण उकळायले हळूहळू. ह्या पहा छान पाणी असं छान उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा लसण कुटून घेतला, थोडंसं जिरं, थोडंसं ओवा असं भरभर कुटलेलं आहे. आता याच्यात उकळ्या पाण्यात घालून घ्यायचं आणि याच्या चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. आता ह्या उकळत्या पाण्यात हे जे आपण पिठाची पेस्ट केली होती ती सोडायची, अशी चांगली हलवून घ्यायची अशी.
सारखं असं हलवत राहायचं. छानपैकी शिजलेलं आहे मस्त. चला आता उतरून घेऊ. आता यात थोडासा चाट मसाला पण टाकायचा. हा पहा, मस्त असं शिजलेलं आहे, जास्त पातळ नाही घट्ट नाही, असं मस्त शिजलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे ताक पण मी असं घरीच तयार केलेले. तर चला तर मग आता हे प्यायला घेऊ सगळ्यांना.
दाद्या, ये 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 चल.
तर ह्या पाहिजे आता आम्ही लगेच गरम गरम प्यायला घेणार आहे. जे जे जसं जेव्हा पिल तर आता आम्ही असं वरून ताक घेणार आहे. घेईल आम्ही याच्यात टाकलं नाही एकत्र, आम्ही याच्यामध्ये ताक नाही टाकलं, कोणाला आवडते गरम गरम दिसत. तर कशी वाटली आमची नाचणीच्या आंबीलची रेसिपी? तुम्ही पण अशा पद्धतीने घ्या गंगूबाई, नाचणीचं आंबील आहे छान खमंग असं प्या. वाटली आमची नाचणीच्या आंबीलची रेसिपी? तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा. उन्हाळ्यामध्ये नाचणीचा आंबील म्हणजे शरीराला थंडावा देणारा आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. चला तर भेटू मग एका पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.